हाय हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे रविवार आणि आज माझ्या कार्तिकचा वाढदिवस आहे. तर आज सगळी तयारी वगैरे सगळं करायचे. सकाळी ना लवकर उठले आणि आज ना सगळं हातरून वगैरे आहेत ना बाहेर ठेवायचं नाही म्हणून आत आहे ना म्हणून घडी मारून वगैरे सगळं ना आजच्या बेडरूममध्ये ठेवले. आणि इथं बघा मी बेड वगैरे सगळं साफ करून घेते, त्याच्यानंतर झाडू वगैरे करते, कारण की आता इकडचं सगळा पसारा आहे ना बेडरूममध्ये ठेवणार आहे. आणि आज काय सजावट वगैरे आहे ना आज करणार आहे, कारण की संध्याकाळ सात वाजता सात साडेसात वाजता असं बड्डे सेलिब्रेशन करणार आहे. आणि इथं बघा मी कपलं बेड आहे ना हात झाडून घेते आणि उशा वगैरे सगळं व्यवस्थित लावते आणि बाहेर काही ठेवणार नाही. आणि इथं बघा मी झाडू वगैरे सगळं मारून घेते. बाहेरचं आज पूर्ण डीप क्लीन करणार आहे, जाळी वगैरे सगळं काढणार आहे. तसं तर मी आठवड्यातून एकदा जाळी काढतेच, परंतु तेवढं जाळी वगैरे काय नसते, परत असलं तर बायचान्स म्हणून हात मारून घेते. इकडे सगळं लादी वगैरे पुसून घेतलं आणि तिकडचं चपल्याचा स्टँड आहे ना तो खाली ठेवला आहे. आता सगळेजण संध्याकाळी येणार म्हणून ते बरं वाटणार नाही म्हणून खाली ठेवलं आहे. आणि इथं बघा मी डेकोरेशन काल केलं एवढं, आज फुगे वगैरे सगळं मारून लावून घेणार आहे. आणि इथं बघा मी सगळं स झाडू वगैरे मारून घेते. झाडू मारून झालं की बाहेरचं तर माझं झाडू मारून लादी बिदी पुसून झालं आहे. आता इकडचं पण लादी पुसून घेते झाडू वगैरे मारून. फक्त हा टेबल ठेवणार आहे आणि दोन खुर्च्या ठेवणार आहे, बाकी सगळं आत बेडरूममध्ये ठेवणार आहे. आणि इथं बघा मी झाडू वगैरे स्वच्छ मारून घेतलं. आणि ना पायपुसणे आहेत ना मी नवीन आणलेत, आज ना काढले त्याला वापरायला. आणि इथं बघा मी झाडू वगैरे सगळा कचरा बिचरा सगळं भरून घेणार आहे. त्याच्यानंतर लादी पुसून घेते. आणि लादी आहे ना मी मोपनी नाही पुसत, खाली म्हणजे खाली बसूनच पुसते, कारण की मला मोपनी नाही जमत. आणि खाली जेवढं ह्याच्याने पुसते ना तेवढं स्वच्छ निघतं, मला तसंच आवडते. आणि आता लादी पुसताना तेव्हा कार्तिकचे पप्पा आले आणि भाजी घ्यायला सकाळी ना ते किती वाजता गेले मग घराच्या बाहेर माहिती का, सहा वाजता गेलेत आणि आत्ता आलेत आणि वाजले किती, आठ वाजलेत. आणि हे बघा भाजी सगळे आणलेत, भाजी काय काय आणले सगळं दाखवते. आणि दोन मेथीचे पेंडे आणलेत आणि लाल माठ आणले आणि पालक आणले, टमाटर, फ्लावर, मिरच्या, अद्रक आणि कापलं काकडी आणलेत. आणि हे सगळं आहे ना मी आता भरून घेते सगळं साफ करून. आणि ते देठासकट ठेवलं ना भा पालेभाज्या तर खराब होतात ते, त्याच्यानंतर ते पण साफ करून घेते. हे सगळं भरून घेतले. आलं आहे ना, आल्यामध्ये माती म्हणून धुवून ना ज गॅलरीत ना धुवा कपलं सुकवायला ठेवलेत, नंतर मग भरता येईल म्हणून तो डबा तिथं ठेवला आहे. आणि तोपर्यंत हे बघा भाजी सगळे देठं काढून घेते आणि थैलीत बांधून ठेवते. आता थोडं टाईम नाही ते मा भाजी सगळे निवडायला, त्याच्यासाठी असं भरून ठेवते आणि फ्रीजमध्ये ठेवते. आणि बघा आता मी फ्रीजमध्ये काय काय आणले बघा, श्रीखंडचा डब्बा आणि परोठा आणलेत संध्याकाळीच्या बेतसाठी. आणि इथं बघा माझं फ्रीजमध्ये सगळं सामान ठेवलं आहे. आता सर्वात ना पहिले ना मी देवपूजा करून घेते. आणि केस आहेत ना धुतलेत म्हणून ते तसं बांधलेत.
देवपूजा करून झाल्यानंतर मग केस ना मोकळी सोडणार. दारापुढे ना रांगोळी काढून घेते आणि त्याच्यानंतर तुळशीची पूजा वगैरे सगळं करून घेते. त्याच्यानंतर देवपूजा पण क करून घेते. आणि इथं बघा रांगोळी झाली आहे, त्याच्या हळद कुंकू वगैरे सगळं लाव वाहून घेतलं. आणि इथं बघा तुळशी, आज रविवार आहे म्हणून तुळशीला पाणी अजिबात व्हायचं नाही. रविवारी आणि एकादशीला तुळशीला ना पाणी व्हायचं नसतं, कारण की तुळशीचं ना उपास असतो रविवारी, भगवान विष्णूसाठी पकडलेला असतो. आणि तुळशीचा निर्जळी उपास असतो, काही प खात नाही पियत नाही, निर्जली असते, त्याच्यासाठी पाणी व्हायचं नसतं. आणि इथं बघा तुळशीला ना आज फक्त रांगोळी वगैरे काढली, धूप दीप अगरबत्ती लावलं आणि त्याच्यानंतर पा पूजा करून घेतली. आता बघा मी देवघरात आली, देवाची पूजा वगैरे करून घेतली आणि देवासमोर आहे ना रांगोळी काढून घेते. आणि मी रोज देवापुढे ना अशी रांगोळी छोटीशी काढते, रोज रोज काढते, ते मला आवडच आहे, छान वाटते ते रांगोळी काढायला. आणि इथं बघा रांगोळी वगैरे काढून घेते, त्याच्यानंतर देवपूजा करून घेते आणि कपलं धूप दीप अगरबत्ती वा वाहून घेते. त्याच्यानंतर फुलं असले तर फुलं पण वाहून घेते. आणि त्याचे पप्पा आहे ना आज परत गेलेत, काय किरकोळ आहे सामान ते सगळं आणायला, आणि त्याच्यासाठी तोपर्यंत मी पटापट इथं देवपूजा वगैरे सगळं उरकून घेते. परत नंतर सा दुपारचं संध्याकाळचं स्वयंपाक, दुपारचा स्वयंपाक आहे आणि वरतून डेकोरेशनचं पण थोडं काम राहिलं ते पण करायचं आहे, त्याच्यासाठी पटापट पटापट उरकून घेते. आणि आता वाजलेत मला ना साडेनऊ वाजले देवपूजा करायला. आणि इथं बघा देवपूजा वगैरे सगळं व्यवस्थित करून घेते. त्याच्यानंतर आजची देवपूजा कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. आता ना मी स्वयंपाक करून घेते, तोपर्यंत हे तिघाचे तिघं बलून फुगवतात आणि सगळं फु बघा किती फुगवले आणि डेकोरेशन पण करायला लागले, दाखवते तुम्हाला एक बाय एक. आणि फुगं वगैरे त्याच्यात तर अर्ध निमानं फोडूनच टाकले फुगे फुगून फुगून. आणि तिघंजण कपलं डेकोरेशन करते. ती खालची आमची दीदी आहे ती आणि माझं कार्तिक आणि आमचे मा मिस्टर हे सगळं ना बलून लावून घेतात. ते बघा कसं लावलं आहे, वरती सगळीकडे लावून घेतला. आणि मोठा तो फॅनला लावायचा तो तर फोडूनच टाकला. आणि इथं बघा तो बलून आणि डेकोरेशन कसं झालं आहे बघा. आणि हे आहे ना मी आता स्वयंपाक करणार आहे, ते आता संध्याकाळचं करणार आहे. आता छोले रा सकाळ सकाळी मी भिजवले आणि आता मी छोले ना शिजवून घेते. शिजवताना त्याच्यात ना दालचिनी, लवंग, मसाला वेलची आणि चक्रफूल हे सगळं टाकून आहे ना चार शिट्ट्या करून घेते. त्याच्यानंतर एका साईडला ना भात लावणार आहे आणि छोले बनवणार आहे म्हणून मग लसूण आणि अद्रक वगैरे स हे करून घेते, म्हणजे सोलून घेते. टमाटर आणि कांदा असे उभे उभे चिरून घेते. आणि इथं बघा सर्वप्रथम आहे ना लसूण आणि आलं आहे ना चांगलं भाजून घेते. त्याच्यानंतर ते बाजूला काढून घेते. मग कांदा भाजून घेतो आणि कांद्यातच त्याच्यातच ना टमाटर पण भाजून घेणार आहे. आणि हे सगळं भाजायचं ना लोखंड पॅनमध्ये करते मी भाजायचं. आणि थोडंसं गाळा यायला लागले तोपर्यंत मग तेल घालून अजून छान भाजायचं. आणि वाटण बघा अद्रक लसूण आणि कढीप कपला कोथिंबीरीचं ना वाटण करून घेते. त्याच्यानंतर ते वेगळं करून वाटण करून घेतलं. आता बघा एकजीव करून घेते, कारण की ते वेगळं आणि ते वेगळं आहे ना, मग एकत्र करून घेते. आता कढई आहे ना, कढईत ना सहा जिरं जिरं आहेत ना ते टाकणार आहे. तर सर्वप्रथम आज छोले बनवणार आहे, त्याच्यासाठी तेल असं भरपूर टाकले, सहा जिरं टाकलं, त्याच्यानंतर तेजपत्ता टाकला आणि हा वाटलेला मसाला सगळा टाकला तो. आणि त्याच्यानंतर ना इथं बघा, आणि माझ्या मदतीला हाही एक ताई आले ते स्वयंपाक करायला, आणि त्याच्यासाठी ते आणि आम्ही दोघं मिळून करायला लागलो आहे. आणि ते छोले बनवणार आहे, त्याच्यात त्यांच्या मदत मी करते आणि त्यांच्या हातची पण छोले कसे होते ते पण बघायचे. छोले ना थोडे मॅश करून घेते पावभाजीच्या मेकरने. तेल सुटेपर्यंत मसाला छानपैकी भाजून घेतो आणि त्याच्यानंतर भाजत आल्या त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यात आहे ना काश्मीरी लाल मसाला टाकणार आहे, कारण की त्याच्यासाठी रंग छान येईल म्हणून दोन चमचे ना काश्मीरी लाल टाकले. त्याच्यानंतर मग घरगुती लाल मसाला टाकला, तो पण टाकला आवडीनुसार, तिखट कमी जास्त ह्याच्या. आणि ते भाजत भाजत आल्यानंतर ना मग अख्खा दहा रुपयाचा पुडा येतो छोले मसाल्याचा, तो अख्खा पूर्ण टाकला आहे. आणि छोले मसाला मी कधी बनवते तेव्हाच आणते आणि आणून ठेवत नाही असं, कधीतरी असं पंधरा दिवसांनी आठ दिवसांनी केलं तर हे, नाही तर नॉर्मली आपलं खायचं असलं तर मग नाही टाकलं तरी चालते. आणि आज स्पेशल बनवायचे म्हणून छोले मसाला टाकणार आहे. आणि इथं बघा व्यवस्थित सगळं असं भाजून घ्यायचा मसाला तेल सुटेपर्यंत. मग त्याच्यात त्याच्यात आहे ना थोडंसं हिंग घातलं आणि इथं बघा चांगलं भाजून घेतलं तर सगळं म छोले टाकून हे फ्राय करून घेतलं. आणि थोडंसं आपल्याला घट्ट नॉर्मल पाहिजे त्या हिशोबाने त्याच्यात पाणी टाकलं. आणि छोले मसाला छोले ना शिजवताना पाणी असताना तो सकट सगळं टाकायचं त्याच्यात. आणि जर आपल्याला पातळ पाहिजे जास्त म्हणून त्याच्यानुसार ना पाणी वाढवायचं. तर आता मला पाणी जास्त नको, तेवढं आहे तेवढं खूप झालं माझ्यासाठी, त्याच्यासाठी तेवढं त्याच्यातच. आणि थोडंसं मीठ वगैरे टाकलं आणि मंद आचेवर ना शिजवायला ठेवलं. आणि इथं बघा दाल तडका बनवणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यात आहे ना एक वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी ना मुगाची डाळ टाकणार आहे. आणि त्याच्यात चार पाच मिरच्या टाकणार आहे, हळद, मीठ आणि कांदा टमाटर असं कापून त्याच्यात टाकणार आहे. तीन तीन शिट्ट्या करून घेते. आणि पाणी आपल्याला केवढं पाहिजे तेवढं टाकायचं आणि तीन शिट्ट्या करून घेते. आणि ते शिट्ट्या होतं तोपर्यंत इथं ना भाताला ना जिरं जिराची फोडणी मारणार आहे. तेल टाकलं, तेलामध्ये जिरं टाकलं आणि शाही जिरं जिरं टाकलं आहे मी आणि भात टाकला आणि त्याच्यात वरतून कोथिंबीर टाकली आणि छोलेमध्ये पण कोथिंबीर टाकली, कारण की त्याचं वाटताना टाकलेले वरतून पण टाकते. आणि इथं बघा भात व्यवस्थित भाजून घेते, छान होतो तसा. आणि इथं बघा भात पण झाला.
दाल तडक्याला ना तडका मारून घेते. आणि इथं बघा डाळ तर झाली माझी आणि एका साईडला ठेवते. आता दाल तडका मार त्याला तेल टाकलं भरपूर असं आणि मला जेवढं लागतं तेवढं चार पाच चमचे तेवढं पण टाकलं. ते त्याच्यानं जिरं टाकलं आणि अद्रक आणि लसूण कापलं ते पण टाकला, लाल मसाला टाकला आणि त्याच्यानंतर कोथिंबीर पण त्याच्या तेलातच फ्राय केलं. त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित भाजलं ना मग त्याच्यात ना लाल मसाला टाकायचा, काश्मीरी लाल मसाला, त्याच्यानं रंग येतो छान. आणि इथं बघा तडका देते मी त्याचा आणि तडका बघा कसं देते मी. तडका देऊन झाल्यानंतर ना परत गॅसला ना बंद करून ना पाच मिनटं वाफेवर शिजून घ्यायचा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.